नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास कसा करावा, उपवास करताना कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ खाऊ नये, तसेच महिलांना उपवास करणे शक्य होत नाही मग ते उठता बसता उपवास करतात किंवा काही महिला उपवासच करत नाही, मग अशा महिलांनी कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. येत्या बावीस सप्टेंबर पासून नवरात्र सुरू होत आहे. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी पर्यंत देवीची उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजे हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. भारतामध्ये सर्वत्र ह्या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन उपासना केली जाते. या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेला असतो. शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणामध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना होते. अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवी पुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्र साजरी केली जाते. आता या नवरात्रीच्या काळामध्ये बहुतेक महिला या नऊ दिवस उपवास करतात. बावीस सप्टेंबर पासून अश्विन मासारंभ सुरू होत आहे. याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र आरंभ होत आहे. बावीस सप्टेंबर रोजी रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुळाचाराप्रमाणे कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जाते. नऊ दिवस दुर्गा मातेची पूजा व उपवास या पद्धतीने हा संपूर्ण सण भारतात साजरा केला जातो. नवरात्रीतील उपवास हा देवीसाठी केलेल्या त्यागाचा छोटासा भाग. हे उपवास म्हणजे शरीर, मन व आत्मा यांच्या आरोग्यासाठी एक पर्वणीच आहे. या उपवासामध्ये दैनंदिन जीवनशैलीमधून बाहेर पडून मनाला व शरीराला जास्तीत जास्त आरोग्य संपन्न करण्याचा हा एक प्रयत्न असतो. हे उपवास म्हणजे खराब किंवा पापावर चांगल्या गोष्टींचा विजय. हे उपवास फक्त खाण्याचे उपवास नसावेत, म्हणजे शरीराची व मनाची योग्य प्रकारे आरोग्याकडे वाटचाल होऊ शकते. श्रावण भाद्रपदातील इतर उपवास व नवरात्रीतील उपवास यामध्ये फरक आहे. नवरात्रीतील उपवास हा स्वार्थ व परमार्थ यासाठीचा दीर्घ त्याग आहे असे देखील म्हणतात. आता हा उपवास भरपूर महिला नऊ दिवस देखील करतात. आता ज्या नऊ दिवस उपवास करतात तर त्यांनी घटस्थापनेपासून म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या माळेपासून उपवास करायचा आहे आणि ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी नवमीच्या दिवशी देखील उपवास सोडला जातो. प्रत्येक गावामध्ये देवी असते, देवीचा होम होतो आणि होम झाल्यानंतर उपवास सोडतात अशी देखील मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही हा नऊ दिवसाचा उपवास करू शकता. आता ज्यांना उठता बसता उपवास करायचा आहे म्हणजे त्यांना दोन दिवस उपवास करायचा आहे, त्यांनी फक्त घटस्थापनेच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि दुसरा म्हणजे नवमीच्या दिवशी आपण उपवास करावा. मग घटस्थापनेच्या दिवशी आपण संध्याकाळी देखील उपवास करायचा आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. तसेच ज्या दिवशी नवमी आहे म्हणजे दसऱ्याच्या अगोदरचा दिवस, त्या दिवशी देखील आपण सकाळी आणि संध्याकाळी देखील उपवास करायचा आहे. मग दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सकाळीच हा उपवास सोडू शकता.
आपण जर नवरात्रीचे उपवास केले तर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी राहते. आता प्रत्येकालाच उपवास करणे जमत नाही, काही गर्भवती महिला असतात, काही महिला आजारी असतात, तर तुम्हाला जेवढे झेपेल तेवढेच तुम्ही उपवास करायचा आहे. कारण की भरपूर वेळा आपण उपवास करतो आणि महिलांना घरातील भरपूर कामे असतात ती देखील करावी लागतात. मग आपल्याला पित्ताचा त्रास होतो किंवा इतरही काही अडचणी असतात. आता पुरुष मंडळी बाहेर जातात, काही स्त्रिया ऑफिसला जातात आणि तरी पण नऊ दिवसाचे उपवास करतात किंवा उठता बसता उपवास करतात. पण जर आपण नऊ दिवसाचे उपवास करत असलो तरी पण घरातील जी काही महिला असते त्या महिलेला घरातील सर्व कामेही करावीच लागतात. मग अगदी पित्त हो किंवा आजारी असो, आपल्याला घरातील कामेही करणेच आहे. तसेच पुरुष मंडळींना उपवास नसतो, मग त्यांच्यासाठी देखील आपल्याला वेगळे बनवावे लागते आणि आपल्यासाठी देखील वेगळे बनवावे लागते. त्यामुळे जर तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही हा उपवास करायचा नाही. मग तुम्ही अशा वेळेस उठता बसता उपवास करू शकता किंवा अगदी घरातील एका महिलेने उपवास केला तरी पण चालतो. मग तुमची सासू उपवास करू शकते किंवा जाऊ असेल तर जाऊ उपवास करू शकते, पण आपण जास्तही उपवासाचा अट्टहास धरायचा नाही. तसेच ज्या काही गर्भवती महिला आहे त्यांना जर शक्य असेल तरच तुम्ही उपवास करा, पण जर शक्य नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल. माता लक्ष्मीला आपलं सर्व काही माहीत आहे, ती आपल्याला कधीच कसलीच कमतरताही भासू देणार नाही. फक्त तुम्ही तिची मनोभावे पूजा करा, सेवा करा. मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम देखील रोज म्हणू शकता. अगदी दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणणे शक्य होत नसेल तर कमीत कमी तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि सेवा करा. आता काहींच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते तर काही ठिकाणी घटस्थापना देखील करत नाही. आता ज्या घरामध्ये घटस्थापना करत नाही तर अशा महिलांनी आपल्या घरामध्ये कमीत कमी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीचा कलश देखील भरायचा आहे, म्हणजेच आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीचा कलश देखील मांडायचा आहे. हा कुलदेवीचा कलश जर आपल्या घरामध्ये असेल तर कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. मग आता ज्या काही महिला उपवास करणार आहे तर त्या महिला सर्व उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, पण शक्यतो तरी जास्त करून तेलकट पदार्थ हे खाऊ नये. तुमच्या शरीराला जर पचत असतील तर तुम्ही खाऊ शकता, पण भरपूर महिलांना पित्ताचा त्रास होतो किंवा इतरही काही त्रास होत असतात. तसेच बाहेर जे काही उपवासाचे पदार्थ असतात ते पदार्थ घेणे देखील आपण टाळले पाहिजे. त्यामध्ये देखील भरपूर गोष्टी समाविष्ट असतात. आपण ज्या प्रकारे घरामध्ये स्वच्छता ठेवतो तसेच उपवासाचं सर्व काही वेगळं काढतो तसं तिथे केलं जात नाही, त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच आता नवरात्रीचे उपवास म्हटल्यावर आपण घरातील माणसांना देखील स्वयंपाक करणार आहोत. आता त्यांना आपण स्वयंपाक बनवत असताना त्यामध्ये कांदा समावेश करायचा नाही किंवा घरामध्ये मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. घरामध्ये अशा व्यक्ती कोणाचे ऐकत नाही, तर त्या व्यक्ती जरी बाहेरून मांसाहार करून येत असेल तरी पण आपण जो काही उपवास करत असतो त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे त्या व्यक्तींना देखील तुम्ही सांगावे. तसेच कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण यांचा समावेश देखील आपण जेवणामध्ये करायचा नाही. आता ज्या महिला अगदी उठता बसता उपवास करणार आहेत किंवा ज्या महिला उपवास करणार नाही त्यांनी देखील या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपण शक्य तेवढे सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. आता काही महिला तर फक्त एक टाइम फळे खातात आणि मग रात्री उपवासाचे पदार्थ खातात, असा देखील उपवास करतात. तर काही ठिकाणी अगदी पायामध्ये चप्पल न घालता नऊ दिवस उपवास केला जातो. आता ज्यांचा त्याच्या पद्धतीने जे ते उपवास करू, फक्त आपण जो काही उपवास करत आहोत तो उपवास मनापासून आणि श्रद्धेने असावा, त्यामध्ये कोणताही संकोच नसावा. मग आपण या उपवासाच्या काळामध्ये कोणासोबतही भांडायचे नाही. मग सासू सुना असतील किंवा दुसरे कोणतेही व्यक्ती असतील तर एकमेकांमध्ये आपण भांडण करायचे नाही. तसे असे काही व्यक्ती असतात, अशा काही महिला असतात की ज्या कायम दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट विचार करतात, तर अशा महिलांसोबत देखील आपण चुकूनही राहायचं नाही. आपण जर अशा महिलांसोबत राहिलो तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्या व्यक्तीच्या इथे आपण अगदी जेवण देखील करू नये. आपण जर असे केले तर आपण कमावलेलं पुण्य देखील वाया जातं. त्यामुळे या गोष्टींची देखील काळजी घ्यायची आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी जायचं आहे. मग जिथे पण कुलदेवी असेल तिथे कुलदेवीची ओटी भरणे अत्यंत गरजेचं आहे. आता ज्या दिवशी आपण उपवास सोडणार आहोत त्या दिवशी आपल्याला गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही सात्विक आहार घ्यावा. मग तुम अगदी तुम्ही गोड पुरणपोळी बनवू शकता किंवा खीरपुरी बनवली तरी पण चालेल, पण जो काही पदार्थ असेल तो पदार्थ सात्विक असावा. पहिल्यांदा आपल्याला गोमातेला अन्न द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास कसा करावा, उपवास करताना कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ खाऊ नये, तसेच काही महिलांना उपवास करणे शक्य होत नाही, मग ते उठता बसता उपवास करतात किंवा काही महिला उपवासच करत नाही, मग अशा महिलांनी कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.